आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी त्या शब्दाबद्दलची ज्या शब्दानं आज अवघ्या महाराष्ट्रात चर्चा होतीये. नैतिकता या शब्दाची नवी व्याख्या आज महाराष्ट्रानं पाहिली आहे. राजकीय नेता म्हणून गुंडांच्या टोळ्या पोसायच्या, त्या टोळ्यांना कार्यकर्ते असं गोंडस नाव द्यायचं, मग त्या कार्यकर्त्यांनी हैदोस घालायचा, खंडण्या मागायचा, पैसा जमवायचा, त्या पैशाच्या जोरावर राजकीय नेत्यानं ताकद निर्माण करायची, मंत्रिपदापर्यंत मजल मारायची आणि मग त्या टोळीवाल्या कार्यकर्त्यांनी मंत्रिपदाचा माज करत दहशत निर्माण करायची, अगदी पार लोकांना ठेचून ठेचून मारायचं. मग हे सगळं समोर आलं की नेत्यानं माझा काय संबंध असं म्हणत मंत्रिपद उपभोगत राहायचं आणि मग अतिच अंगाशी आलं तर मंत्रिपदाचा राजीनामा द्यायचा आणि याला नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला असं म्हणायचं. गुन्हेगारी कृत्याशी नैतिकता जोडण्याची जी कला महाराष्ट्राच्या नेत्यांनी आत्मसात केली आहे ना, त्याला तोड नाहीये. आज धनंजय मुंडेंनी राजीनामा देताना पुन्हा एकदा नैतिकतेची ऐशी तैशी केली आहे आणि महाराष्ट्र शांतपणे पाहत राहिलंय.
45 वर्षांचा तरुण, गावचा सरपंच.